ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. मौजे चिंचोडी पाटील, तालुका नगर येथील साईनगर भागातील साई मंदिर ते पिंपळा रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण केल्याबाबत वेळोवेळी ग्रामस्थ व सरपंच, ग्रामपंचायत यांच्याकडून अर्ज देऊनही कार्यवाही न झाल्याबाबत शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर सरपंच शरद खंडेराव पवार व ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे आमरण उपोषण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Chincholi Patil येथील प्रभाग क्रमांक 1 मधील साईनगर भागातील लेन नंबर 1 साई मंदिर ते पिंपळा रस्त्यावर मागील काही दिवसापूर्वी गावातील काही व्यक्तींकडून बेकायदेशीर अतिक्रमण केलेले आहे. सदर साईनगर भागाची लोकसंख्या 1000 ते 1200 असून विद्यार्थी, नागरिक, शेतकरी, ग्रामस्थ यांचा शाळेत, बसस्टँड, दुकानात, बाजारात जाण्याचा रस्ता बंद झाल्याने मोठा अडथळा व गैरसोय होत असून सदर व्यक्तीने सदर रस्त्यावर सुरुवातीला दगड आणून टाकली, नंतर तार कंपाऊंड केले, नंतर पत्र्याचे शेड केले आणि आता पक्के बांधकाम करण्याच्या तयारीत आहे. सदर रस्त्यावर जनसुविधा अंतर्गत 10 लाख रुपये रस्ता कॉन्क्रिटीकरण काम चालू आहे. ते बंद झालेले असल्यामुळे निधी माघारी जाण्याची शक्यता आहे. तरी ग्रामस्थांनी व ग्रामपंचायतने वेळोवेळी अनेक अर्ज करूनही हे अतिक्रमण काढण्यासाठी पंचायत समिती प्रशासन, ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून कुठलेही सहकार्य, मार्गदर्शन मिळत नसल्याने गावात अन्य ठिकाणी सुद्धा या प्रकारचे अतिक्रमण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ग्रामस्थ, विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय व कुचुंबना होऊन अस्वस्थ झालेले आहेत. सदर व्यक्तीने चिंचोडी पाटील सांडवे रस्त्यावर सुद्धा पक्का डांबरी रस्ता 4 ठिकाणी उचकटून रस्त्यावर खड्डे केलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण होण्याची शक्यता आहे. अनेक ग्रामस्थ त्या खड्ड्यांमध्ये पडलेले आहेत. सदर व्यक्ती RTI कार्यकर्ता आहे. गावामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य राहिलेला आहे. त्यामुळे त्याची गावात दहशत आहे. ग्रामपंचायत स्तरावरून अतिक्रमणधारकांना 3 नोटीस देऊनही त्यांनी काही उत्तर दिले नाही. तरी पंचायत समिती प्रशासन आम्हाला हे रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी काहीही सहकार्य करीत नाही. यामुळे हे आमरण उपोषण चालू आहे.
नमस्कार, मी सरपंच शरद पवार, चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर. आज 24 जानेवारी 2025 मी चिचोंडी पाटील येथील प्रभाग क्रमांक 1मध्ये मागील 10 वर्षापासून सदस्य आहे. मागील पंचवार्षिकमध्ये मी त्या ठिकाणी उपसरपंच राहिलो. माझ्याच मार्गदर्शनाखाली संपूर्ण 5 वर्ष त्या बॉडीने कारभार केला आणि माझा कामाचा धडाका पाहून तेथील साईनगर प्रभागनगर प्रभाग क्रमांक 1च्या ग्रामस्थांनी 2021ला पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने मला साईनगरमध्ये निवडून दिलं. 2015ला 400 मताच्या अवतीभोवती मला लीड मिळालं. नंतर 200 मताच्या अवतीभोवती मला लीड मिळालं. ग्रामपंचायतला इतक्या मोठं मताधिक्य मिळालं आणि ते सर्व काम करीत असताना या ठिकाणी साईनगरमध्ये काही दिवसापूर्वी गावातील काही नागरिकांनी साईनगर ते पिंपळा रस्ता या रस्त्यावर रात्री अचानक दगडी आणून टाकली आणि रस्ता तेथील नागरिक, विद्यार्थी यांना घराकडे, शाळेत, बसस्टँडवर, बाजारात जाता येईना अशी परिस्थिती झाली. आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा केला. पंचायत समिती, BDO, प्रांत, तहसीलदार, कलेक्टर, CO, परंतु आम्हाला ग्रामविकास अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये कुठेही सहकार्य केलं नाही आणि काळ सोकवला आणि सदर व्यक्तीने या ठिकाणी मग तारेचं कंपाऊंड केलं. मग रात्रीतून या ठिकाणी काही दिवसापूर्वी पत्रे मारले आणि आता पक्कं बांधकाम करण्याच्या तयारीत आहे सदर व्यक्ती. सदर व्यक्तीने जी खरेदी घेतलेली आहे ती चुकीची घेतलेली आहे, चुकीच्या ठिकाणी घेतलेली आहे. ज्या ठिकाणी 1978 साली चिचोंडी पाटील येथील ग्रामस्थांना, गोरगरिबांना प्लॉट वाटप झालं आणि 78ला वाटप झालं आणि ज्या व्यक्तींनी ज्या ठिकाणी अतिक्रमण केलेले त्यांना 1983ला त्या ठिकाणी तो प्लॉट नोटरीमध्ये दिसून येतो आहे. परंतु ती नोटरी अधिग्रहण झालेल्या जमिनीत, संपादित शासनाने केलेल्या जमिनीत तो मालक देऊच कसा शकतो आणि तुम्ही त्याचे मालक नोटरीवर होऊच कसे शकता? त्याच्यामुळं सदर अतिक्रमण हे रस्त्यावर अनधिकृत आहे. वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी असतील यांच्यामार्फतसुद्धा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला सपशेल सर्व गोष्टीमध्ये सहकार्य केलेलं नाही असं दिसून आलेलं आहे. आणि अनेक वर्ष अनेक दिवस याच्यात जर उलटून गेले तर ही बाब गंभीर होत जाईल आणि ह्या सर्व गोरगरीब जनतेला, इथल्या स्थानिक नागरिकांना, रहिवाशांना या ठिकाणी चेअरमन या ठिकाणी मोठा अडथळा होतोय. तर त्याच्यामुळं मी प्रशासनाला आजच्या उपोषणाच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शहीद भगतसिंग यांना या ठिकाणी वंदन करून माझ्या उपोषणाला आज या ठिकाणी 12 वाजता सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत ते रस्त्यावरील अनधिकृत अतिक्रमण निघणार नाही तोपर्यंत मी जिल्हा परिषद सीओच्या या इमारतीच्या समोर, पोर्चच्या समोर बसलेलो आहे. माझ्या समोर पदाधिकारी, ग्रामस्थ बी, स्थानिक ग्रामस्थ बी आहेत. आम्ही सर्वांनी एक निश्चय केलेला आहे की अनधिकृत बांधकाम त्वरित थांबवा. जोपर्यंत थांबवत नाही आणि जोपर्यंत तो त्या ठिकाणी रस्त्याचं काम 10 लक्ष रुपयाचं जनसुविधेतून आलेलं आहे ते या ठिकाणी सुरू करत नाही आणि पूर्ण अतिक्रमण काढून रस्ता नागरिकांना खुला करत नाही तोपर्यंत मी हे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू ठेवणार आहे. माझ्याबरोबर सर्व ग्रामस्थ आले, त्याबद्दल त्यांच्याही वतीने मी असं या ठिकाणी शिवांना विनंती करतो. धन्यवाद. आज 24 जानेवारी आणि सकाळी 11 वाजल्यापासून चिचोंडी पाटील येथील साईनगर रस्त्यावरील काही ग्रामस्थांकडून जे अतिक्रमण झालेले आहे ते अतिक्रमण तत्काळ काढण्याच्या मागणीसाठी या ठिकाणी मी व माझ्या समवेत गावातील स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थ, दिवसभर अनेक महिला भगिनी यांनी सुद्धा भेट दिली आणि खऱ्या अर्थाने गावचा साईनगरचा साई मंदिराचा रस्ता बंद झाल्यामुळं संपूर्ण दिवसभरात ग्रामस्थ आले, या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा दिला, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. खऱ्या अर्थाने साईनगरचे सर्व जागृत ग्रामस्थ यांनी त्यांची एकी दाखवली, त्याबद्दल मी ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच या नात्याने त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि तुम्ही जसा माझ्यावर विश्वास ठेवला, 2 वेळेस मोठ्या मताधिक्याने मला निवडून दिलं, तसंच मी आज सांगतो, मी माझं उपोषण ती सदर जो रस्त्यावर ताबा मारलेला आहे रात्री, तो काढेपर्यंत, तो रस्ता खुला करेपर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही. या निमित्ताने आता रात्री 8 वाजलेले आहेत, तरी मी या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी माझं उपोषण चालूच राहणार आहे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.